मित्रांनो, हे आपलं भारत सरकार आहे ना, ते गोरगरिबांची ना परीक्षा घेणारं सरकार आहे. मोदी साहेबांनी ज्या वेळेला आपली एक सभा घेतली होती बघा, तुम्ही कधीही बघा, तुम्ही तो चॅनलला तुम्ही ते पाहू शकता. मोदी साहेब स्वतः रडले होते आणि त्यांना पण गरिबाची किती कळकळ आहे हे लोकांना लोकांची लोकांना भावणूक केलं त्यांनी. आणि त्यांनी निवडून आल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं लोकांना की तुम्हाला मी गरिबांना गरीब ठेवणार नाही, पंधरा लाख रुपये तुम्हाला देईन आणि तुम्हाला जेवढ्या काय फॅसिलिटी गव्हर्नमेंटच्या आहेत त्या तुम्हाला सर्वांना देईन. कोणाच्या खात्यावरती पंधरा लाख रुपये आलेत का? कोणाच्याच नाही. गॅस महागला, इतर महागाई वाढल्या आणि लोकं पण किती मूर्ख वेडी बनतात. त्यांच्या शब्दावरती लोकांनी किंमत ठेवली, त्यांच्या शब्दाला मान दिला आणि त्यांना निवडून देण्याचा पुरेपूर प्रत्येक वेळेला प्रयत्न केला. म्हणजे ठीक आहे, ह्या वेळेला नाही त्यांना शक्य झालं बाबा भ्रष्टाचारी सर्वांचे काढायचे बाहेर, म्हणून पुढच्या वेळेला त्यांनी आणखी त्यांना निवडून दिलं. ठीक आहे, ह्या वेळेला भ्रष्टाचारी काढतील, ठीक आहे, हरकत नाही, मग त्यावेळेस निवडून दिलं, त्याच्या पुढं पण आणखीन भ्रष्टाचारी काढतील. अरे बाबा, लोकांच्या गळ्यापर्यंत आलं, नरडं दाबायची वेळ आली ह्या महागाईमुळं. काय त्याच्यातून साध्य झालं? झिरो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी विचार करा, येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीला या लोकांना दाखवा तुम्ही टिंबटिंब रस्ता. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.